साताऱ्यात गोडोली तळे परिसरात छत्रपती संभाजी महाराजांचा पंचवीस फूट ब्रॉन्झचा पुतळा उभारण्यात येणार आहे. हा पुतळा कसा असणार यासाठी फायबरमध्ये या पुतळ्याची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. पुण्यामध्ये या प्रतिकृतीची छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष खासदार udayanraje भोसले यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी काही बदल सुचवले व मार्गदर्शन केले. या पुतळ्याचे काम पुण्यातील कलाकार संजय परदेशी यांना हा पुतळा बनवण्याचे काम देण्यात आले आहे. राज्य शासनाच्या कला संचालनालयाची परवानगी मिळताच पुतळा उभारण्याचे काम सुरू करण्यात येणार असून येत्या चार ते पाच महिन्यात हा पुतळा गोडोली तळे परिसरात बसवण्यात येईल, अशी माहिती संग्राम बर्गे यांनी दिली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.